हरिओम. Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. हिवाळा चालू झाला आहे, त्यामुळे मेथीची भाजी तर झालीच पाहिजे. तर आज आपण मेथीची भाजी थोड्या वेगळ्या चवीची आणि वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर त्याच्यासाठी घेतलेलं मी जे साहित्य आहे, इथे मी 4 वाट्या मेथी धुवून चांगली चिरून घेतलेली आहे, 1 वाटी टमॅटो, 1 वाटी कांदा, नंतर इथे मी अर्धी वाटी डाळ भिजत घातलेली होती, ती अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे 2 मी इथे चमचे इथे लसूण ठेचून घेतलेला आहे, 2 टेबलस्पून दाण्याचा कूट घेतलेला आहे, खोबरं, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मसाले जे आपण वापरणार आहोत ते इथे मी तिखट 1 चमचा, 1 चमचा इथे मी धणा पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घेतली आहे आणि फोडणीसाठी आपण जिरे, हिंग आणि हळद आणि या सगळ्याला चवीला लागेल तसं आपण मिठाचा वापर करणार आहोत. सुरुवातीला आपण याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. थोडं आपलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण या हिरव्या मिरच्या, नंतर लसूण, लसूण हिरव्या मिरच्या थोड्या परतून झाल्या की मग आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत हे जिरं. जिरं थोडं फुललं की त्याच्यामध्ये हिंग आणि हळद, थोडंसं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये हा कांदा थोडा परतून घेऊया. कांदा आपला थोडा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातल्यानंतर ही आपली भिजवलेली मुगाची डाळ, थोडं आपण याला एक वाफ काढून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळे मसाले घालून घेऊया. तिखट, धणा पावडर, जिरा पावडर. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ पण घालून घेऊया. पुन्हा हे चांगलं मिक्स करून आपण याला आता एक वाफ आणून घेणार आहोत. याला छान एक वाफ आपण आता काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण ही जी आपली मेथी आहे ही आपण मेथी टाकून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये मेथी चांगली मिक्स करून घेऊयात. भाजी आपण मिक्स करून घेतली. आता याला आपण एक वाफ आणून घेणार आहोत. आपल्या भाजीला छान वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हा दाण्याचा कूट, खोबरं, तुम्ही सुकं खोबरं पण इथे वापरू शकता. ते घेताना मात्र तुम्ही भाजून मग बारीक करून घ्यायला लागेल. आणि थोडीशी कोथिंबीर. पुन्हा हे सगळं मिक्स करून आपण एकजीव करून घेणार आहोत. आपल्याला डाळ खूप मऊ शिजवायची नाही आहे. आपल्या भाजीमध्ये ती डाळ आपल्याला दिसायला पाहिजे. पुन्हा एकदा याला आपण एक वाफ आणून घेऊया. छान आपली भाजी मस्त वाफवली गेलेली आहे. आपली ही मेथीची वेगळ्या चवीची भाजी खायला तयार. गॅस बंद करूया आणि या भाजीला आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. भाकरीबरोबर अतिशय छान अशी ही भाजी लागते. प्रवासात जाताना सुद्धा तुम्ही ही भाजी करून घेऊन जाऊ शकता.
आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.